हॅलो फ्रेंड्स, आज आपण तांदूळ आणि मुगाची सालवाल्या डाळीची एक रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी खूपच पौष्टिक आहे आणि सगळ्यांना खूप आवडते. तर ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी एक वाटी तांदूळ आणि मुगाची डाळ, तर ही सालवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी तांदूळ घ्यायचेत आणि अर्धी वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. असं करून एक वाटी दोन्ही मिक्स घ्यायचे. तर हे मी एक तास भिजत ठेवलेलं होतं. आता याला आपण साईडला ठेवूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल पण आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे, थोडंसं म्हणजे की एखाद चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरीला चांगली फुटून द्यायची आहे. मोहरी छान फुटली की ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं सा छान चटकलं की तीन ते चार लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घालायच्या. तर लसणीच्या पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला ही फोडणी व्यवस्थित होऊ द्यायची आहे, म्हणजे लसूण आपल्याला लाल करून घ्यायची आहे. तर लसूण पण आता आपला चांगला लाल झालेला दिसतोय. तर आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो आपण ह्या फोडणीमध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर कांद्याला आपण चांगला परतून घ्यायचा आहे आणि साईडला जे पण तेलाचे छाटे उडतात ते आपण पुसत राहायचं आहे, म्हणजे गॅस आपला बिघडत नाही. तर आता आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. कांदा छान परतला की ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटा घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा टमाटा बारीक चिरून घेतला आहे, त्याला पण आपण ह्या कांद्यामध्ये घातलं. आता टमाट्याला पण आपण छान परतून घ्यायचं आहे. तर टम टमाटा आपल्याला थोडासा गळतपर्यंत परतून घ्यायचा. तर ह्याप्रमाणे टमाटा छान परतून झालेला आहे. आता ज्या उरलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या. तर उर भाज्यांमध्ये आपण थोडीशी कोबी घेतलेली आहे आणि अर्धी शिमला मिरची मी बारीक चिरून घेतली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घातली. आता हे पण आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या छान मिक्स करून झाल्या की जे दा डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. तर माझ्याकडे ही वाटी आहे, ह्या वाटीच्या मापाने मी डाळ आणि तांदूळ मिक्स घेतले होते. तर डाळ तांदूळ टाकल्यानंतर आपण भाज्यांबरोबर डाळ आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत.
तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तांदूळ घातल्यानंतर त्यांना पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घालून तिला पण आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर व्यवस्थित हलवून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ घेतले त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी सगळं व्यवस्थित ढवळून झालं की आता आपण हे उकळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि खिचडीला आपण उकळून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर एक पाच मिनटानंतर खिचडीला उकळी आलेली आहे. आणखीन एक वेळा आपण हे हलवून घेऊया. सारखं हलवत राहिलं म्हणजे आपली खिचडी खाली लागत नाही आणि व्यवस्थित सगळीकडनं शिजते. जर आपण झाकण ठेवून शिजवूनच दिली तर खिचडी आपली खालून चांगली शिजती आणि वर थोडीशी कच्चीच राहते. त्यामुळे अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता खिचडी आपली शिजलेलीच आहे. थोडंसं पाणी आहे ते आपल्याला राहू द्यायचं आहे. जशी खिचडी थंड होईल तसं हे पाणी आटेल आणि आपली खिचडी छान लुसलुशीत होईल. आणखीन झाकण ठेवून आपण एखाद मिनटं राहून द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर ही खिचडी मी दह्याबरोबर सर्व केलेली आहे. ही लुसलुशीत खिचडी पचायला हलकी असती आणि खायला तर एकदमच गोड लागते. दह्याबरोबर त्याचा स्वाद खूप छान लागतो. वरून आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी ही लुसलुशीत खिचडीची रेसिपी कशी वाटली? ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत thank you.